नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण अतिशय पौष्टिक चविष्ट बीटचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे बीटचे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनलाही बनवू शकता. तसेच दह्यासोबत, सॉस किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतात. लहान मुलंही हे बीटचे पराठे अगदी आवडीने खातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बीटचे पराठे बनवण्यासाठी इथे मी 2 बीट घेतले आहेत व त्याचं साल काढून त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही बीट किसूनही घेऊ शकता. आता याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी बीटचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. 2 बॅचमध्ये मी बीट मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अजून यामध्ये घालूया 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता पाणी न घालता याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी घातलं तर गव्हाचं पीठ जास्त लागतं, त्यामुळे पाणी न घालता याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. हे पहा याप्रमाणे. आता ही बीटची पेस्ट एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. आता उरलेलं बीटही मी बारीक करून घेते. तर 2 बॅचमध्ये बीटची पेस्ट करून घेतली. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. इथे मी हळद घालणार नाहीये, हळदीमुळे बीटरूटच्या पराठ्यांचा रंग चेंज होतो. 2 चमचे तीळ घालायचे, म्हणजे पराठे छान खमंग लागतात. चवीनुसार मीठ घालायचे. त्याचसोबत अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे पराठे खायला मस्त चटपटीत लागतात. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी 2 चमचे दही वापरलं तरी चालेल. आता यामध्ये पाव कप बेसन पीठ आणि 1 कप गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचं आहे. त्याचसोबत भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे पीठ मळून पिठाचा गोळा करून घेऊया. तर इथे मला साधारण 2 ते 2.5 कप गव्हाचं पीठ लागलं आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. तर हे पहा, छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. थोडंसं तेल टाकून पुन्हा मळून घेऊया. जास्त कडक कणिक भिजवायची नाही, थोडीशी नरम कणिक मळायची. यानंतर याचे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे. तुम्हाला ज्या साईजचे पराठे पाहिजे त्याप्रमाणे छोटे मोठे गोळे करून घ्या. पिठाचे गोळे करून झाले. आता पराठा लाटायला घेऊया.
पराठा लाटण्यासाठी कोरड्या गव्हाच्या पिठाचा वापर करायचा. पिठाचा गोळा गव्हाच्या पिठात घोळून लाटून घ्यायचे. पातळ पराठे लाटायचे म्हणजे छान मऊ होतात आणि बराच वेळ मऊ राहतात. पहा, छान गोलाकार पराठा लाटून झाला. आता तुम्हाला एक दुसरी पद्धत दाखवणार आहे. पिठाचा गोळा कोरड्या पिठात घोळून असा लांबट लाटून घ्यायचा. त्यानंतर मधोमध बोटांनी पीठ दाबून त्याचे 2 भाग करून याला तेल लावून घ्यायचं व त्यात कोरडं पीठ टाकायचं व घडी करून पराठा गोलाकार लाटून घ्यायचा. असं केल्यामुळे पराठे छान फुगतात, मऊ होतात आणि बराच वेळ मऊ राहतात. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक पद्धत वापरून पराठे लाटू शकता. तर इथे जास्त पराठे लाटून ठेवायचे नाही. एक पराठा लाटून झाला की लगेचच भाजून घ्यायचा, कारण बीट असल्यामुळे त्याला पाणी सुटू शकतं. आता पराठा भाजण्यासाठी हाय फ्लेमवर तवा मी गरम करून घेतलाय. तव्याला थोडंसं तेल लावून यावर पराठा घालूया. असं केल्यामुळे पराठा तव्याला चिकटत नाही. हा पराठा भाजतो आहे तोपर्यंत दुसरा पराठा लाटून घ्यायचा. मीडियम टू हाय फ्लेमवर सर्व पराठे भाजून घ्यायचे आहेत. एक बाजू भाजली की पराठा उलटा करून दुसऱ्या बाजूनेही खरपूस भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी पराठा भाजून झाला की याला तेल किंवा तूप लावायचं. तूप लावलं तर पराठे आणखीन जास्त पौष्टिक होतील. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा. याच पद्धतीने आपण सर्व बीटचे पराठे भाजून घेऊया. या प्रमाणात 12 पराठे बनवून तयार होतात. फक्त पराठे पातळ लाटायचे म्हणजे बराच वेळ मऊ राहतात. तुम्ही पाहू शकता हे पराठे भाजताना थोडे फुलतात सुद्धा. बीटची पेस्ट एकदम बारीक करायची म्हणजे पराठे छान टम्म फुलतील. या बीटच्या पराठ्यांना रंग पहा किती सुरेख आला आहे. लहान मुलंही हे पराठे अगदी आवडीने खातील इतके हे पराठे चविष्ट लागतात. तयार झाले अतिशय पौष्टिक आणि चविष्ट बीटचे पराठे. हे पराठे तुम्ही नाश्त्याला, मुलांच्या डब्यालाही बनवू शकता. दह्यासोबत, हिरवी चटणी, सॉस किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतात. तर आजची हेल्दी पराठ्यांची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.